अरे कोण कुठले ओबीसी नेते? अरे ओबीसीचं आरक्षण चाललंय आणि ओबीसीच्या प्रश्नावर तुम्ही बोलत नाही. कुठले ओबीसीचे नेते? आणि कुणी ठरवलं यांना ओबीसीचा नेता? काय कळतं यांना सोशल जस्टिस? काय कळतो सांगा ना. विमुक्त या शब्दाचा अर्थ मला संदीप क्षीरसागरांनी सांगायचा. विमुक्त म्हणजे काय? विमुक्त जाती जमाती असं जे म्हटलं जातं, या विमुक्त या शब्दाचा अर्थ त्यांनी मला समजावून सांगायचा. आता मी बोलल्यावर कुठून काढतील डिक्शनरीतून, कुणाला तरी विचारतील, पण विमुक्त या शब्दाची मुक्ती होण्यासाठी तुमच्याकडे काय प्रोग्राम आहे? आणि कुठले ओबीसीचे नेते रे तुम्ही? काय अधिकार आहे तुम्हाला ओबीसी मतासाठी ओबीसी नेते तुम्ही? अजिबात नाही. ओबीसीच्या प्रश्नावर बोला. जरांगेला पाठिंबा देऊन ओबीसीचे नेते तुम्ही होता कसे बरं? नागपूरवरून मंडल यात्रा काढून तुम्ही जरांगेला पाठिंबा देता, हा डुप्लिकेटपणा आहे, निव्वळ डुप्लिकेटपणा. त्यामुळे सत्ताधारी असो की विरोधक असो, प्रत्येकाला ओबीसी बांधव जाब विचारेल. ज्याचा जमीर जिंदा है वो खुद शामिल हो जाएगा. ज्याला ज्याला ओबीसीच्या हक्क अधिकाराची जाणीव आहे तो माणूस आपणहून पुढे येईल. ज्याला ओबीसी आरक्षणच म्हणजे काय माहीत नाही तो काय बोलणार हो? त्याला माझी मतं जातील का, मी पडल का, मला फटका बसेल का, एवढंच असणार. महाराष्ट्राचं टोटल सामाजिक स्वास्थ्य आज रोजी बिघडलेलं आहे. 93-94ला जे मंडल आयोगाच्या माध्यमातून जे आरक्षण, आणि अजून एक मला खेदानं नमूद करावं असं वाटतं, ज्या माझ्या आंबेडकरी जनतेनं ओबीसीचं आरक्षण मिळावं, मंडल आयोग लागू व्हावा म्हणून खस्ता खाल्ल्या, चळवळ उभी केली, त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर होते, त्यामध्ये रामदास आठवले होते, त्यामध्ये अरुण कांबळे होते, त्यामध्ये रामविलास पासवान होते, त्यामध्ये शरद यादव होते, त्यामध्ये लालू प्रसाद यादव होते. ज्या आंबेडकरी बांधवांनी, त्यामध्ये महामानव काशीरामजी होते, ज्या आंबेडकरी जनतेनं मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हावा म्हणून खस्ता खाल्ल्या, चळवळ उभी केली, संघर्ष उभा केला, लढाई केली, तो आमचा जैविक बंधुभाव असलेली आंबेडकरी जनता मात्र या आंदोलनापासून खूप दूर आहे. त्यांनी लवकरात लवकर येऊन या आंदोलनाचं नेतृत्व करावं, अन्यथा ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. त्यांनी काय केलं याच्यापेक्षा आता निवडणुका नाही आहेत, हक्क आणि अधिकाराच्या बाजूने जिथं तुम्हाला स्पेस मिळतोय तिथं तुम्ही बोललं पाहिजे असं माझं मत आहे. कोण हाऊसमध्ये बोलेल, कोण हाऊसच्या बाहेर बोलेल, कोण रस्त्यावर बोलेल, कोण लेखणीतनं बोलेल, अरे बोला, पण बोला. तुम्ही बोलणार नसाल तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड क्रांतीला पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र सामोरं जाईल. की नक्की काय झालंय? एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी श्वेतपत्रिका जाहीर करावी. किती तुम्ही कुणब्याची सर्टिफिकेट दिलेत, आणि एकदा जाहीर करावं की उद्या पंचायत राजच्या निवडणुकामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही कुणाला तिकीट देणार आहोत.
जर अर्लियर गेल्या 6 महिन्यात, वर्षा 2 वर्षात ज्यांनी कुणब्याची सर्टिफिकेट घेतले ते जर उमेदवार होणार असतील तर प्रत्येक पक्षाला माझं सांगणं आहे की तुमच्या विरोधामध्ये आमचा ओबीसी उभा राहील आणि ओबीसी बांधव ओबीसीला मतदान करतील. हे बघा, लक्ष्मण हाकेंचं आंदोलन कधी सुरू झालं महाराष्ट्रानं बघितलंय. लक्ष्मण हाकेची पहिल्या वर्षभरातली आंदोलनाची भाषा महाराष्ट्रानं बघितलेली आहे. पण ही भाषाच जर कोणाच्या कानावर जाणार नसेल, मी सांगतोय ना, आत्ता माझ्या प्रेसमध्ये मी संविधानाचा तत्वांचा किती वेळा उल्लेख केला, गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट किती वेळा बोललो मी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची जबाबदारी 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची आहे, किती वेळा बोलायचं मी संविधानिक. त्यामुळं चन्ना टन्नापेक्षा तरी मी एवढं तर वाईट बोललो नसेल ना. महाराष्ट्राच्या संविधानिक पदावर जे मुख्यमंत्री बसलेले आहेत हे सगळ्यांचे मुख्यमंत्री, त्याची आईमाई तर मी कधी काढली नाही. त्यामुळं ज्यांनी काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्याच्या घरावर दगडफेक करायची असं ते त्यांना एका वाक्यात माझं त्यांना उत्तर असेल. बक्षीस जाहीर करावं, त्यांनी आमचा जीव घ्यावा, आम्हाला गोळ्या घालाव्यात. मंडल आयोग लागू होत असताना 90च्या दशकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर मंडल आयोग लागू झाला तर महाराष्ट्रात रक्ताचे पाट वाहतील असं इथली माणसं बोललेले आहेत. त्यामुळे ही भाषा नवीन नाही आम्हाला. त्यामुळं चालवावं आमच्या गळ्यावर सुरी, जीभ काय हसडताय, चालवा आमच्यावर, आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय, चालवा गळ्यावर सुरी आमच्या, आम्ही तयार आहोत. मी आता विदाऊट पोलीस संरक्षणाशिवाय मी बीड जिल्ह्यात आहे, आता बीड शहरामध्ये प्रेस घेतोय. मी जीव तळ हातात घेतलाय, हक्क अधिकाराची भाषा बोलतोय, हे कोणीतरी बोललं पाहिजे. एकही माणूस इथं बोलायला तयार नाही. जीव गेला तरी चालेल, तुम्ही जीभ काय हसडताय, घ्या जीव आमचा. तुम्ही तसा प्रयत्न करूनही बघितलाय. माझा बळी जाणार असेल ओबीसीच्या आंदोलकाचा, मग माझ्यासारख्या अजून माझे बांधव असतील, मंगेश ससाने असतील किंवा वाघमारे असतील किंवा अजून कोणी असतील, तुम्ही घ्या जीव, आम्ही एकटेच फिरत आहोत, तुम्ही जीवच घेत आलाय ना आजपर्यंत. तुम्ही घोरपडे, अरे धनाजी घोरपडेचा जीव घेतलाय तुम्ही, तुम्ही छत्रपती शिवरायांना विरोध केलाय. आम्ही तर गावगाड्यातले बलुती आलुते आहोत, आम्ही छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारी माणसं आहोत. घ्या जीव आमचा, चालेल, पण आम्ही हक्क अधिकाराची भाषा कुठंही थांबवणार नाही. हा प्रश्न मला वारंवार विचारला जातोय, ओबीसी आंदोलनात फूट पाडण्यासाठी विचारला जातोय. ज्या 27% आरक्षणामध्ये 3.5% आरक्षण जो धनगर समाज घेतो, सगळ्यात मोठा हिस्सा धनगर समाजाचा आहे, विजयंती अब कड मधला क. आमची पोरं MPSC UPSC नोकऱ्यामध्ये थोडंसं प्रतिनिधित्व मिळतंय, ते सोडून द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. धनगर समाज एकदा ओबीसी मधून बाजूला काढला की अख्खं आरक्षण आपल्या हातामध्ये येईल असं यांच्या मनामध्ये.
मग जी मागणी करतात एसटीच्या आरक्षणाची, चुकीचं आहे का?
अरे मागणी करतात ती 4 पिढ्यांची लढाई आहे, तो वेगळा विषय आहे. पण आमचं आरक्षण सोडायचं असं तुमचं म्हणणं आहे का? धनगर समाजातला बिलॉंग करणारा कार्यकर्ता म्हणून माझी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला विनंती आहे, आपलं ताटातलं आरक्षण टिकलं पाहिजे. बंधूनो, धनगराला बाजूला काढणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणं आहे. गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या हिताचं संरक्षण, गावगाड्यामध्ये मनगटाला मनगट लावण्याची ताकद ज्या धनगर समाजामध्ये आहे, ज्याची पॉकेटच्या पॉकेट बहुसंख्य लोकसंख्या आहे, त्या धनगर समाजाला बाजूला काढायचं आणि ओबीसीचं आरक्षण गिळंकृत करायचा डाव या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या माणसांनी आखलाय. या फोडा आणि झोडा राजनीतीपासून तुम्ही सावध व्हा.
पण एसटीच्या आरक्षणाचं काय म्हणणं?
एसटीचे आरक्षण देणार आहे का? करा डिक्लेअर एका बाजूला, करा डिक्लेअर, विचार करू आम्ही या गोष्टीचा, करा डिक्लेअर. गावगाड्यातल्या विजयंती अ आणि ब च्या लढाईचं काय करायचं ते आम्ही ठरवू.
पण
आम्ही जर विजयंतीमधले अबकडा असू तर अबकडाचा निश्चित विचार यामध्ये करावा लागेल.
तुम्ही एसटीच्या आरक्षणाची लढाई लढणार आहात?
अरे मी काय बोलतोय, घरच आपलं पाडलंय, आज रोजीचा विचार करायचा की नाही? घर पाडलं जातंय, डोंगराच्या पलीकडे तुम्हाला बंगला मिळणार आहे, बंगल्यावर विश्वास ठेवायचा? घर तुम्ही पाडायला चाललंय आमचं, आजचं आम्ही राहतोय ते, आणि तुम्ही आम्हाला बंगल्याची भाषा बोलताय. कुठला बंगला, कुणाचा बंगला, किती स्क्वेअर फूटचा, काय स्ट्रक्चर आहे ज्याचं सांगताय तुम्ही? जरांगेला कळतंय हे? धनगर समाज त्या जातीच बघावं, त्या जातीच बघावं, धनगर ओबीसी मध्ये येत नाही, कुणी सांगितलं तुला? कर ना अभ्यास, सल्ला घे. धनगराला बाजूला काढायचं आणि ओबीसीचं आरक्षण गिळंकृत करायचं, हा डाव आहे तुझा. मग म्हणता तुम्ही भाषा सटकली, मग तुम्ही खालच्या भाषेत बोलताय. अरे यांना कळतच नाही दुसरी भाषा, कुठल्या भाषेत बोलावं बरं? हे बघा, आम्ही निश्चित महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संघर्ष यात्रा निघेल, पण आम्ही मुंबईमध्ये जाऊन ट्रॅफिक जाम करणार नाही आहोत, काउंटर आंदोलन देणार नाही आहोत. आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊ. आमचा पहिला टप्पा पूर्णही झालेला आहे. येऊ घातलेल्या 2-4 दिवसामध्ये आम्ही आंदोलनाची दिशा निश्चित करणार आहोत आणि गावगाड्यातल्या 18 पगड जातीला बरोबर घेऊन व्यवस्थेला चॅलेंज करून नव्हे, आम्ही संविधान मानणारे आहोत. मंडल आयोग दिन ज्या दिवशी साजरा झाला महाराष्ट्रामध्ये 7 ऑगस्टला, त्या दिवशी जरांगेनी ह्या मंडल आयोग कधी साजरा झाला, कुणी साजरा केला, का साजरा केला गेला, त्यांना माहीत तर आहे का? जे आरक्षण मागायला निघालेत ना ते कुणी लागू केलं, त्या दिवशी हे काय करत होते? त्यामुळं हे आरक्षण मागणं वगैरे हा फारस आहे, आरक्षण संपवणं हा त्यांचा डाव आहे. आणि या डावापासून महाराष्ट्रातल्या अर्ध्या ओबीसी लोकसंख्या असणाऱ्या बांधवांनी जागं झालं पाहिजे. त्यांना आरक्षणाचं पडलं नाही, तुमचं आरक्षण संपवणं, गावगाड्यामधल्या सरपंच पदापासून महापौर पदापर्यंत हे आरक्षण गिळंकृत करण्याचा डाव फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात घातला जातोय, तेव्हा सावध.